अय कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कसा बसलाय बनू काय बघा, जणू काय छोट्या हातीत बसलाय. पिंट्या केस सोड, नाही तर मम्मीला टकली करशील. हा, लोक म्हणतील मम्मी बालाजीहून आली का काय, लय आवळू नको. पिंट्या हो,
हो.
मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं आव ग मम्मी. काय म्हणायचं?
नाही, मी आई म्हणून.
मम्मी म्हणायची. हे बघ मम्मी, आव ग मम्मी.
मम्मी
ए पिंट्या,
आऊ का मम्मी?
आता का खातो का मम्मीला?
नाही नाही, मम्मी जरा जाडजूड आहे ना.
हा, शेव माझा नंबर 1चा पिंट्या, पहिल्या लॉकडाऊन मधलं आहे. पिंट्या
हा
लय बरं वाटत असेल नाही?
हा,
पिंट्या असल्या उतार वयामध्ये असली कवळी मम्मी सापडली, बरं वाटत असेल नाही? लय वर सरक वर. काय खाते कोणास टाक मोडदा नुसत्या जडची जडला. बरं का मंडळी,
मम्मीने खाऊन तसं घातलं.
पिंट्या मग पप्पाला टाटा कर, आपला पप्पा पप्पाला टाटा कर.
नाही पप्पाला, नाही पप्पाला नाही जात.
हे बघ पप्पाला असं कर, टाटा कर. हे बघ असं टाटा टाटा, पप्पाला टाटा कर, पप्पाला असं कर, पप्पी एक असं कर.
पप्पी हा हा,
सगळं ऐकतोय. मुर्दा बापाव गेलाय.
मुर्दा नको म्हणू.
हे माझा नंबर 1चा पेंटे मावशी. पण येऊ असं काम दिसतो माहिती का? येऊ असं का दिसतो? याला झाला चिकन गुनिया. ठेव की आता खाली, आणि 2 मिनिटं घेतलं ना कंबरड कटकन मोडल. हे माझा नंबर 1चा पेंट. नंबर 2चा दाखवते तुम्हाला.
ये इकडे ये. हो चला ये.
कसा दिसतोय माझा शाहरुख खान? हाय काय एक तरी देख ना. येऊ माझ्या नंबर 2चा पिंट्या, दुसऱ्या लॉकडाऊन मधलं पिंट्या. पप्पाला टाटा कर. पप्पा खुश झाला हो. पप्पा नुसते लेकर मोजतोय.
नंबर 2चा पेंट्या माझं बरं का. पेंट्या आपल्या विठ्ठल मामाला टाटा कर, विठ्ठल मामाला टाटा कर. हा नंबर 2चा पेंट्या. नंबर 3चा, नंबर 3चा दाखवते आणि येऊ का नंबर 3चा पेंट्या.
शांतता राखा, शांतता. थोडी शांतता राखा, शांतता.
बस. नीट नीट चोप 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 असं चोप. हे थोडस पोरगलं असतंय, बापाव गेले. पिंट्या, ए पिंट्या, पिंट्या कुठं गेलता?
काय? कुठं नाही,
वकील आहे का तू? कुठं गेलता?
कुठंच नाही.
बरं का मावशी, किती महिन्याचा असेल मावशी? हा आत्ताशी 6 महिना झालाय. आणखी नाव पण नाही ठेवलं पोराचं. ठेवू का नाव? पण पोरग माझ्याकडे बघून विचार करतोय, माझ्याकडे बघतोय आणि म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, दिसती का नाही? लोड शेडिंग आहे, सिंगल फ्यूज आहे, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापावर गेली म्हणून. वर सरक. बरं का मावशी, आणखी नाव पण नाही ठेवलं. ठेवू का नाव बाळाचं? पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला आणि पाळणा गातो अशोक सराफ जो बाळा जोरे. दुसऱ्या दिवशी झाला वाद आणि बारशाला आला लाल प्रसाद. सोनिया गांधी म्हणे मिटव्या वाद जो बाळा जोरे. तिसऱ्या दिवशी लढवाड बाळ आणि खाया गुटक्याची माळ.
मावशी काय झालंय कोणास ठाऊक, पोराला कोणाची नजर विजर लागली का काय? पोरग सकाळपासून रडायचंच थांबाना गेले. ए नाय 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 नाय, काय झालं काय झालं? ए नाय नाय, गप गप गप, उघड. पप्पानं मारलं, पप्पानं मारलं, काळजी करू नको, आपण दोघं मिळून पप्पाला मारू. काय सांगायचं, पोरग रडायचंच थांबना. शेजारची म्हातारी पळत आली, शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंक ग्राईप वॉटर बॉटल म्हणते ती पाजून बघ. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं आणि पोराला 1.5 बाटली दारू पाजली. लाजायला मम्मीला धरावळून सरकवारा. आता खाली घसरला तर सोडून देत असती बघ. एक शेवटचा अंगागीत गाऊन बघ, ते पोरगा रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या हवली करते बाबा. कसं बघ, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही. पोरगं लय चाबर ओलं लागल तस काय करू नको, पोटी भरवून याद सर्वांगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, एका जनार्दनी येशूने सीमा विना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ. काय सांगू मावशी, असा सोन्यासारखा संसार, चांगली सोन्यासारखे लेकरं, सोन्यासारखा नवरा, पण संसाराला लागली नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन. तुम्ही म्हणता घेताना तर कधी पाहिलं नाही, पण आमचे हे रोज रोज घेत नाहीत, रोज रोज पित नाहीत, आठवड्यातून फक्त 6 दिवस पितात, रविवारी तेवढे सुट्टी टाकते, तसे लई इमानदार आहेत. पण तिचा नवरा दारुड्या, तिला माहिती आहे संसार किती वाईट असतं इथं. हा, म्हणून मावशी ठरवलं, तुळजापूरला गेले, तुळजापूरच्या भवानी मातेच्या समोर हात पसरला, पदर पसरला, भवानी मातेला म्हटलं धाव माझ्या नवसाला पाव. त्यावेळा ती भवानी माता माझ्या नवसाला पावली, म्हणून आईचा 5 घर जोग. येऊ द्या येऊ द्या लवकर, 12च्या नंतर बँक बंद होणार आहे.
गुप्तदान आलेले बरं का. मावशाऊ मंडळी, आंबाबाईचा जोग आहे, सगळ्यांनी जोगा वाढायचा. असला तर वाडा, नसला तर काय माझी जबरदस्ती नाही बरं का. असला तरच वाडा, नसला तर शेजाऱ्याने कोण उसना घेऊन वाडा, पण वाडा. नाही वाढला तर तुमच्या डोक्यात सकाळी वाहवं त्याला बघा. पुरुष मंडळ तुम्ही पण वाढायचं, नाही तर तुम्हाला नुसते सकाळी सकाळी पातळ जुलाब गेटपडे की पळीयाड्या बाबळीच्या रानात. आईचा जोगवा जोगवा अनादी निर्गुण प्रगटली भवानी, आ मोहमैषासूर त्रिविध तापाची करवया झाड, आ भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. आई आई अरे अरे चहा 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 चहा.
एवढ्या रातची चहा करून आणायचा आई.
अरे चहा नसला तर वडापाव पण चालून,
हॉटेल बंद झाले.
वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालल.
आई माझं एक कोड होता का?
काय म्हणला भक्ता?
माझा एक कोड होता.
अरे जर का तुझं घोडं असेल,
बर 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 बर
जर का तुझं घोडं असेल
बर बर.
तिकडं संगमनेरला नेऊन सोड.
आई गोडा नाही का? आई कोड होता कोड.
लवकर लवकर विचार देवाचं नवीन वार, कारण एकदा वार गेलं
बर बर.
की परत देवाला वार आणण्यासाठी 7-8 फॅन लावावं लागतं.
आई माझं कोड असं होत, माझं कोड असं होत.
आहा
आमच्या साऊंड सिस्टीम वाल्या दाजीची दारू कधी सुटत?
भक्ता
औ औ औ औ औ
कशाला बिचाराच्या मुळं उठलाय?
येऊ घे.
ए भक्ता, अरे अरे सिस्टीम वाल्याची दारू सुटल, साऊंड सिस्टीम वाल्याची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
औ औ औ. कवा कवा. आई माझं दुसरं एक कोड होता का?
आहे
दुसरं एक कोड होता.
जरा सोपं सोपं विचार की आणि आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथले लोक मला चॅप्टर झालेत.
बर बर बर.
काय जर चुकलं ना तुला आणि मला डांबरीनं ताणू ताणू हाणतेल. आणि हे काय पुणे मुंबई नाही आपल्याकडची. हा इकडे सिग्नल ट्रॅफिक नसतीय, नुसती येड्या बाबळी डांबरी.
आई माझं दुसरं कोड असं होत, दुसरं कोड असं होत.
हा हा
काळी कोंबडी पांढरा अंड काऊन देते?
बघता देवाच्या अंगातलंच घालवलंस तो.
हो हो
काय म्हणला?
काळी कोंबडी पांढरा अंड कोण देते?
मग तो दे, हिंमत असेल तर दी. बेचारी देली देऊ दे की. ए भक्ता काय म्हणला? काळे कोंबडी.
पांढरा अंड कोण?
अरे भक्त असल्या प्रश्नाची उत्तर द्यायला, असल्या प्रश्नाची उत्तर द्यायला तुला देव काय पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होय?
हो हो हो
अरे देवाची चेष्टाबिष्टा करतो का काय? अरे हा देव वल्या झाडाला आग लावणारा देव आहे.
बर.
फक्त याला चहा प्यायला चूल पेटत नाही,
आई
तेवढाच प्रॉब्लेम आहे. काय म्हणला भक्ता? काळे कोंबडी.
पांढरा अंड कोण देते?
एक काम कर भक्ता, माझ्याकडे तोडगा आहे.
हो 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 हा घेतलं घेतलं घातल्या बांधले बांधल्या बांधल्या बांधला बांधलं बांधलं.
एक काम कर, 3.5 मीटर कापाड घे, त्याच्या 4 घड्या घाल, त्याच्यामध्ये 5 किलो हिरवं लिंब बांध, 5 किलो मिरच्या बांध, 5 किलो टाचण्या बांध, 5 किलो गुलाल बांध, सगळ्याचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
वजन मरण ना कोंबडी.
<laughs> मला पण माहिती, पण देवाचं डोकं बघ.
बर बर
अरे जर का कोंबडी वजन मेली, बर का, जर का कोंबडी वजन मेली,
हा हा बर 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 बर
अंड घालायचा कुठे प्रश्न येतो?
ते
देवाला येड्यात काढतोय हा.
आई तिसरा शेवटचा होता की?
तुला काय गावकऱ्यांना गुत दिलंय का?
हो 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 आई आई आयो
बरं विचार. हा लय लाडात येऊ नको. देवाला येडा आला का देव डायरेक्ट चापकानं फटके आणतोय.
आई पाऊस का पडा नाही?
तुला मगाशीच काय सांगितलं? आपल्या रेंज मधलं विचार. देवाचा एवढा अभ्यास झाला नाही आणखीन. काय म्हणला? पाऊस का पडाना?
हो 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 हो
ए भक्ता, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. पाऊस का पडाना? त्याचं कारण आहे भक्ता.
बर
हा मला सांग, आता ऋतू कोणता चाललाय?
हा उन्हाळा.
नक्की ना? काल पावसाळा म्हणला होता म्हणून. उन्हाळा चालू आहे ना?
हो हो
मग उन्हाळ्यात पाऊस तुझ्या पप्पान ठेवलं का?
आई पावसाळ्यात पडा ना.
खरे भक्ता, यंदा पावसाळ्यात सुद्धा पाऊस झालाच नाही. भक्ता, पाऊस न पडण्याचं कारण भक्ता मला सांग, मला सांग,
हो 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 हो
तू झाड लावलंस का?
नाही नाही
झाड लावलंस का? अरे अंगणामध्ये झाड लावलंस का?
नाही नाही
अरे सडकाच्या कडेला झाड लावलंस का?
नाही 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 हो हो
शेतामध्ये झाड लावलंस का? नाही लावलं भक्ता. मग पाऊस का नाही पडला म्हणाल, तुला लाज नाही का वाटत?
आई पाणी नाही झाडाला द्यायला.
झाडाला द्यायला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलं, बरोबर आहे?
हा हा हा. हो.
मला सांग,
हो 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 हो.
संडासला जातो का?
जातो ना.
हां जातो.
हो.
पाणी नेतो का?
नेतो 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 नेतो.
नेतो. तोंडाकडे बघून तर वाटत नाही. बरं नेत असतील. आंघोळ करतोस का?
हो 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 हो
पाण्यानंच करतोस का? काय बोलतोय? ए भक्ता, अरे तुला संडासला न्यायला पाणी आहे, तुला आंघोळीला पाणी आहे, अरे तुला दारू टाकून प्यायला पाणी आहे.
हो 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 हो
मग मला सांग, झाडाला का पाणी नाही?
हो.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत तू झाड लावत नाहीस तोपर्यंत तो देव पाऊसच पाडित नाही. बोल. कारण झाडे लावा, झाडे जगवा दादांनो, पर्यावरण वाचवा, सृष्टीचा समतोल ठेवा दादांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी अडवा, पाणी जिरवा, पाण्याचा वापर जपून करा. पण तुमचं आमचं सगळं उलट चाललंय, आपलं असं चाललंय, याला अडवा त्याची जिरवा, याच्यामध्ये आपलं आयुष्य निघून चाललं जातो. लोकांची हेवे दावे, निंदा टवाळकी, अरे लोकांची बरोबरी करण्यामध्ये आपलं आयुष्य निघून चाललंय. म्हणून नाथ महाराज म्हणतात, बाबा अरे जोपर्यंत जेवढं आयुष्य शिल्लक राहिले काहीतरी कर, मागे गेले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. तुकोबाराय म्हणतात.